तुमचं नाव सांगा.
माझं नाव अभिजित विलास भुते.
अं, हे गाव?
गाव हे बाळेवाडीच.
बाळेवाडी.
हा हा इथलं आपलं गाव.
आता जिल्हा परिषद निवडणूक सुरू आहे.
हा.
अं, ते- तुमचं गाव कुठल्या गणात येते?
आमचं पहिलं गाव करगणी गटात होतं, पण आता नवीन रचनेनुसार आता निंबोडे जिल्हा परिषद गटात गेलाय.
आता आता हा. अं, उमेदवार कोण आहेत?
हा.
उमेदवार इथे कोण आहेत?
उमेदवार इथं दोन आहेत प्राबल्य, म्हणजे प्रामुख्याने दोन उमेदवार आहेत इथं.
हा. हा.
एक माधवी काकी ब्रह्मानंद पडेकर आणि विद्याताई सभागृह विद्याताई ॲडव्होकेट विद्याताई सचिन मोठे.
हा. अं, कोणाचं हवा इथं कोणाची आहे?
हवा म्हणजे आता हवा दोन्ही उमेदवारांची आहे जिल्हा परिषद गटात.
हा. बर.
हा, आता एक
तुमच्या इथे तुमच्या गा- गावात क- काय वाटतं?
आमच्या गावात आता सध्या विद्या लीड तर म्हणजे असं सांगू शकत नाही लीड कोणाला भेटत, पण आमच्या गावात आता सध्याच्या स्थितीला विद्याताईची हवा चांगली आहे.
कोणाला लीड मिळेल? कोणाला लीड मिळेल? सध्याची स्थिती अजून चांगली.
हम्म.
अं,
विद्याताई सचिन मोठे यांची हवा चांगली.
काय त्याला काय काय कारण काय सांगू शकाल का?
कारण सांगतो ना, कारण का विद्याताईकडे सर्वसामान्य माणसं आहेत विद्याताईकडे.
हम्म.
असं नाही की उद्या काय पुढाऱ्यांचं बरं नाही.
हा.
आता सध्या अडीच वर्षापूर्वी ग्रामपंचायत झाली, गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून ग्रामपंचायत निवडून आली.
हा.
त्यावेळी मी पडळकर साहेबांचा माणूस.
हम्म.
हा, बारा वर्षे पडळकर साहेबांशी आम्ही एकनिष्ठ राहिलोय दोन हजार नऊ पासून.
बर. हा.
आणि ग्रामपंचायत मध्ये मी स्वतः माझी आई उभा केलती, स्वतः चुलत मामा उभा केलता आणि घरातल्या ना, आमचं गाव छोटं, नातेवाईकांना विरोध करून उभा केलं साहेबांच्या सांगण्यावरनं.
हा. हा.
सगळा विषय झाला इथं.
हा.
शंभर मतांना आमचा सरपंच इथं निवडून आलाय. पण कसं झालंय, साहेबांचं राजकारण आम्हाला साहेबांवरती बोलण्याएवढा मी मोठा माणूस नाही. मी साहेबांचा कधीतरी कार्यकर्ता राहिलेला आहे. माझ्या मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी दुःख असं वाटतं की तागापर्यंत साहेबांचा संपर्क राहिला नाही. आता आम्ही तर काहीतरी केलं त्यांच्या, आम्ही एकनिष्ठ राहिलो त्यांच्या बरोबर पहिल्यापासून.
हा.
पण साहेबांना एकनिष्ठ माणसाची कुठेतरी आता किंमत उरली नाही असं मला वाटायला लागलं.
हा. त्यामुळे दूर झाली लोक.
नाही, दूर जाण्यापेक्षा लोकांनी एक वेगळा पर्याय शोधलाय दूर होण्यापेक्षा.
हा.
आता माझं म्हणणं कसं आहे की साहेबांनी थोडं लक्ष दिलं पाहिजे आमच्या गावाकडे. आम्ही शंभर मताने सरपंच निवडून आणला, सगळं झालं, पण विकास कामाच्या बाबतीत गाव कुठेतरी आमचं मागं पडले आता सध्या स्थितीला.
काय गरजा काय आहे त्या गावात?
गरजा भरपूर आहेत ना. तुम्ही ह्या रस्ता गेला, तुम्ही सांगा इकडून आला असता मिटकीकडनं, तर नाही ह्या बाजूने आला तुम्ही ह्याच बाजूने जावा.
हा. नाही, ह्या बाजूला आलो.
अडीच वर्षापूर्वी रस्ते करणार आम्ही, पाणी चोवीस तास गावाला येणार, लाईट चोवीस तास येणार, या मुद्द्यावर ग्रामपंचायत निवडणूक लढवलेली आणि त्यावर आम्ही जिंकून पण आलो. लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिला. माझं म्हणण्याचं तात्पर्य काय आहे, आम्ही त्यात होतो त्यावेळी तर मोठमोठे गावातले सगळे बाजूला होते, तरी पण आमच्यासारखे सर्वसामान्य जनता, माझे वडील ग्रामपंचायत कर्मचारी, वडील आहेत माझे ग्रामपंचायत कर्मचारी आहेत, आम्ही तिकडे होतो. मला म्हणायचं काय आहे की तुम्ही ह्या आता रस्त्याची अवस्था बघा कसे, खबर खराब अवस्था आहे, बिलकुल खराब अवस्था आहे.
हा. नाही, ब- खराब आहे अवस्था.
मी काय म्हणत नाही की स- रस्ते रस्ते ग्रामपंचायत म्हणजे जे ग्रामपंचायत आहे किंवा ज्याचं थोडे वरती आहेत, आता तुम्ही म्हणताल वरती शिवसेनेचे आमदार आहेत, मग रस्ते कसं काय झाले नाहीत? तुम्ही हा रस्ता पलीकडे जाऊन बघितला, बनपुरीवरनं मिट इथला गावात वर झाला तर तालगावच्या वेळी झालेला आहे रस्ता, अजून सुस्थितीत रस्ता आहे. पण हा रस्ता मंजूर कोणाच्या ह्याच्यातनं झाला हा आता अजूनपर्यंत प्रश्नच आहे. पडळकर साहेबांची माणसं म्हणतात त्याच्याकडनं झाला, आम्ही तेव्हा तिकडे होतो, आम्ही म्हणलं इकडून मंजूर झाला, नेलकंजी मार्गे निमगुडाला जाणार रस्ता मंजूर झालाय, पण त्याचं कामच अजून झालं ना अडीच वर्ष. हा बरं ते कधी होणार ते माहित नाही. आणि अनिल भाऊच्या गटात आता म्हणजे आम्ही काय अनिकृत प्रवेश केला नाही किंवा काय नाही. तुम्ही म्हणताल आता मी राजकीय दृष्टीने बोलतोय, मी एक सर्वसामान्य माणूस आहे.
सामान्य.
हा, पण अनिल भाऊच्या ह्याच्यातनं हा रस्ता अनिल भाऊच्या माणसाच्या ह्याच्यातनं झालाय. मी म्हणतो कोणाच्या पण होऊ द्या, पण रस्ता होणं महत्वाचं आहे ना.
हा.
रस्त्याची अवस्था का, मी स्वतः दोनदा पडलो तिथनं, कारण मला पाणी सोडायला लागतो.
अरे बापरे.
माझे वडील ग्रामपंचायत कर्मचारी आहेत, कधी तर पाणी सोडायला लागते मला. माझी तळमळ काय माहितीये का, मी तळागाळात दोन हजार नऊ पासून आम्ही साहेबांच्या शिक्षणाच्या जवळ आमचं गाव करगणी गटात होतं, आम्ही साहेबाबरोबर होतो तेव्हापासून आम्ही एकनिष्ठ आहे साहेबांबरोबर. अमरसिंह बाप्पा साहेबांच्या विरोधात साहेबांनी ल- निवडणूक लढवलेली, सगळ्यात प्रचारासमोर आम्हीच होतो.
लढवली.
आमच्या गावात एक उमेदवार होते पहिले पंचायत समिती, इकडून एकदा निवडून आले, तिकडून एकदा निवडून आले, तानाई मामा यमकर नाना, त्यांना मामा होते तालुक्यात, आमचे ते नाना आमचे भावकी असल्यामुळे हा तरी आम्ही त्यांच्या माग प्रचार आघाडीत होतो.
मग
आजपर्यंत साहेब मला दिलेच ना आपण गाव गावात ना, अगदी ग्रामपंचायत पर्यंत आम्ही साहेबाबरोबर होतो. मला काय म्हणायचं आहे, ग्रामपंचायत साहेबाबरोबर होता, आमदारकीच्या वेळी साहेब जतला गेले, आम्ही पण प्रचारला गेलो, आम्ही पण ते साहेब निवडून आले, आम्हाला पण आनंद आहे. अजून साहेब मंत्री होणार पुढच्या दोन वर्षात, दोन महिन्यात, आम्हाला आम्ही आनंद, आम्ही स्वागत करू साहेबांचं. पण एक आता सध्या समाजातली महिला आहे ना, ती काही वेगळ्या समाजाची आहे का?
बरोबर आहे.
हा, समाजाचा पण इथे विषय नाही, कुठल्या समाजात उभा राहते ते विषय नाही. शिक्षित महिला आहे आणि महिला नेतृत्व समोर येत असेल तर अडचण काय? आता तुम्ही म्हणता साहेबांच्या घरात येते नेतृत्व, मी स्वतः साहेबांकडे राहिलो बारा वर्ष, आम्ही कधी काकीला घरातून बाहेर बघितलं नाही.
हम्म.
मग आता निवडणूक म्हणजे काय तात्पुरतं नाही, मला त्या घराने का कोणा बोलायचं नाही. मला काय म्हणायचं आहे, निवडणुकीत मुद्दे कसे असावे, विकास कामावरती असावे, कोण विकास कामं किती करतं. साहेब मी म्हणा साहेबांनी केलं नाही, साहेबांनी मी प्लेन बॉक्स दिले, काय केलं, बऱ्याच गोष्टी साहेबांनी पण केल्या त्या गावात. त्या गावाचा किंवा ह्या तालुक्यात जरा सगळ्या नेत्यांचा, राजकीय नेत्यांचा वाटा आहे, मग तो कुठल्याही पार्टीचा असू द्या, मला ते म्हणायचं नाही. बाकी अजून काय तुम्हाला अजून एखादा प्रश्न विचारायचा असला विचारा. पण माझं म्हणणं असं आहे की एक नवीन चेहरा आहे, एक तरुणासाठी झटणारी लेडी आहे आणि खरंच त्यांना तळागाळाची जाण आहे. कारण चार महिन्यापूर्वी त्यांचं जेव्हा ते हे झालं, त्यांनी जेव्हा ते हे केलं आपल्या विद्याताईंनी जेव्हा ट्रिप काढली महिलांच्या अक्कलकोटला, त्यावेळी काय त्यांचं ठरलं नव्हतं जिल्हा परिषदला उभं राहायचंय असं.
ठरलं नव्हतं, त्यांचं परत ठरलं, त्यांचं पहिल्यांदा ठरलं, त्यांनी दोन महिने चार महिन्यापासून सक्रिय आहेत, नंतर यांचं ठरलं.
हा. ती हा ह्यांचं नंतर ठरलं ती
हा, यांचं नंतर ठरलं. मला म्हणणार मुद्दा काय आहे, हा नाही विरोध करायसाठी मी म्हणत नाही, संविधानाने प्रत्येकाला उभा राहायचा अधिकार दिलेला आहे.
त्यांना विरोध करायसाठी फक्त त्यांना त्यांना नव्हे, त्यांना मी काय म्हटलं की विद्याताईंना विरोध करण्यासाठी ह्यांनी पुन्हा हे ठरवलं
हा नाही, मी तसं म्हणू शकत नाही त्यांनी विरुद्ध त्यांना विरोध करा. मी काय म्हणतोय, संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलाय उभा राहायचा, काकींनी पण उभा राहावं, ताईंनी पण उभं राहावं, मला ते म्हणायचं नाही.
दिलं. हो.
पण काकींचीच खरंच इच्छा होती का उभं राहायचं, हे पण महत्वाचा तरी प्रश्न आहे.
हा.
का वर जिल्हाध्यक्ष पडलं म्हणून उभं राहिलं का?
हा.
मला का मी काय तुम्ही आता माझा बोलत होतो होता, मी तसं नाही, मी माझ्या कदाचित खतखत व्यक्त होतो. या गावात आलं म्हणजे चार पोटारी धरलं म्हणजे होत नसतं.
नसते होत.
बाळेवाडीत आम्ही जेव्हा भाऊ कार्यकर्ते साहेबांचे, हा छंद आमच्याकडे अजून आहेत छंद, एकच छंद गोपीचंद.
हो.
आम्ही पुष्पराज चौकात दोन हजार एकोणीस ला वसंतदादा पोत्यापर्यंत मिळवणूक सो करत आम्ही साहेबांकडे मी जवळजवळ चाळीस पन्नास पोरं घेऊन गेलतो.
हा.
हा पण तवा आणि तरी ग्रामपंचायतला आम्ही सगळ्यांना विरोध करून साहेबांच्या एका फोनवरनं आणि साहेबांच्या एका ह्याच्यावर तानाई मामासारखा कार्यकर्ता साहेबाला सोडून गेला तरी आम्ही ताकदीने साहेबांबरोबर होतो.
साहेबांच्या बरोबर
सरपंच आम्ही निवडून आणला. आमच्या गावात इथं दाखवायला काम नाही झालं.
हा.
इथं खाली तर खालच्या भागात झालं, वरती कोण तिकडे एखाद्या वस्तू झाला असेल, मला ते म्हणायचं नाही.
हा.
आज साहेबांनी मला आज निवडणूक लागल्या, तुम्हाला काय म्हणायचं, तुम्हाला एखादा कार्यकर्त्याला विचारलं पाहिजे का नाही विचारलं पाहिजे?
हा.
साहेब भाषणात काय बोलतात, आम्ही त्या कार्यकर्त्यामुळे माझा संपर्क आहे, मी कार्यकर्त्याला विचारतोय.
विचारलं पाहिजे शंभर टक्के विचारलं.
आज मी बारा वर्षे माझ्या आजोबापासून आम्ही एकनिष्ठ आहे साहेबांबरोबर.
हा.
गावातल्या पुढाऱ्यांना विचारलं तर झालं का? हा माझं काय त्या ह्याच्यात योगदान होतं का नव्हतं मला सांगा.
हा.
ग्रामपंचायत मध्ये निवडून यायला, ग्रामपंचायत जाऊ द्या, आजपर्यंत अशी एकही निवडणूक झाली नाही ज्या निवडणूक आम्ही साहेबाच्या मागे राहिलो नाही, पडळकर साहेबाच्या ताकदीनं राहिलोय. आणि कुठल्या आमिषापोटी नाही, पैशापोटी नाही, लालसापोटी नाही, मला एवढंच बोलायचं आहे.
तरी संपर्क नाही.
संपर्क म्हणजे आहे ना साहेब, आधी संपर्कात मागल्या वेळी मी काय म्हणतो, साहेब महाराष्ट्राचे नेते आहेत, आम्हाला माझ्यासारख्या किरकोळ कार्यकर्ते त्यांना द्यायला वेळ नसेल, मला हे म्हणायचं आहे. पण साहेबांनी निदान आपला अभिजित भुते कार्यकर्ता आहे गावात गेला तर कुठं ते निदान त्याला बाबा एखादा त्याचा फोन तरी उचलावा, मला हे म्हणायचं आहे.
हा. हा.
हा फोन तरी उचलावा.
बरोबर.
मला दुसऱ्याबद्दल कोणाला काय बोलायचं आहे, माझा नेत्यांना माझा फोन उचला, मला आता कोणाला तर दुसऱ्या तुमच्यासारख्याला फोन लावायला लागतो, मग परत साहेब फोन लावणार मला, असं नाही ना.
हा.
मी होतो साहेब जर आमदार झाले, आम्हाला अभिमान आहे.
हो.
तिथला तिथं कामाची सिस्टीम बघा साहेबांची कशी आहे, इथल्या कामाची सिस्टीम तुम्ही काढा मोजमापन कसं आहे बघा. डायरेक्ट तळागाळापर्यंत संपर्क पाहिजे. आज विद्यार्थ्यांचा सगळ्या वाड्या वस्तीवरून असं निंबोडे जिल्हा परिषद गटात एक बी गाव नाही आणि एक बी वाडी वस्ती नाही जिथं ताई पोचलेला आहे उमेदवार म्हणून.
बरोबर.
मग अशा उमेदवाराच्या मागे का उभं राहायचं नाही, मला एवढं सांग.
शंभर टक्के
मी पक्ष बघितलं नाही किंवा गटतर बघितले नाहीत, इकडे शिवसेना आहे इकडे भाजप आहे, मी काय बघितलं, उमेदवार बघितला.
उमेदवार.
काकी उभा राहू शकतात, मी म्हणत नाही उभा राहू नये, संविधानात प्रत्येकाला अधिकार आहे उभा राह- उभा राहायला, उभा राहिल्या आम्ही स्वागत करतो उमेदवारीचं सुद्धा. पण जनतेपर्यंत काय संपर्क? आज गावात बायावर झाल्यावर आज जे काकींबरोबर येलेले लोक आहेत आणि जे आता साहेबाच्या जवळ आहेत सगळे टक्केवारीतले लोक आहेत, टक्केवारीतले लोक निष्ठावंत. मी तुम्हाला सांगा दाखवा ना कुठला निष्ठा, एका दहा टक्के निष्ठावंत असतील, नव्वद टक्के असे आहेत ना कमिशनवर चालणारी माणसं आहेत. पैसे दिले त्यांचं त्यांना काय भेटते मला ते माहित नाही, पण तळागाळातल्या लोकांपर्यंत ते पोचू देत नाहीत साहेबांना.
हं.
म्हणजे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पण पोचू देत नाही ना, मग खतखत आहे ना आम्हाला पण. चार वर्ष महिना झाला तर निवडणुकी चर्चा चालू आहे, चार पाच महिना झाला, विचारलं पाहिजे का नाही एका शब्दानं?
विचारलं
मी म्हणतो पडता कार्यकर्ता आपला पाठीमाग पडलेला कार्यकर्ता आहे, पण तरी पण त्याला विचारलं पाहिजे.
विचारलं पाहिजे, विचारलं पाहिजे. पडत्या काळामध्ये साथ दिली,
पडत्या काळात साथ दिल्या. आणि आता जे कोण आहेत ना ते साहेबाला सोडून गेलते, आमच्याच गावातले आहेत, तानाजी नाना यमगर.
फायद्यासाठी परत आली.
आता ते मी बोलू शकत नाही फायद्यासाठी का कशासाठी, मला ते माहित नाही कशासाठी गेले आले, किंवा ते म्हणतात साहेबांकडे साहेबांनी त्यांना घेतलं, ते स्वतःहून आलेत असं त्यांचं म्हणणं आहे.
फायद्यासाठी. हा हा
म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यात कोणाचं असेल मला ते म्हणायचं नाही. पण माझी खतखत काय आहे हे तुम्हाला बोलण्याचं दिसतच.
बरोबर.
हा, माझा ना कोणाला साहेबाला विरोध आहे ना माझा मोठ्या साहेबाला विरोध आहे ना तर पडेकर साहेबाला विरोध आहे ना काकीला विरोध आहे ना काय सपोर्ट आहे. माझं म्हणणं काय आहे, एक शिक्षित उमेदवार आहे, एक चांगला उमेदवार आहे आणि समाजासाठी लेडीजसाठी तळमळ आहे त्यांची. तुम्ही बघा, मी त्यांना तीन चार महिन्यापासून बघतोय. मी साहेबांसाठी नोकरी सोडून इथं ग्रामपंचायत नोकरी लढवलेला कार्यकर्ता आहे मुंबईतले. आज अडीच वर्ष झाली, आज विचार करा, बघितलं पण नाही आमच्याकडे गावातल्या स्थानिक नेत्यांनी बघितलं नाही.
नोकरी नोकरी कशी नोकरी करतो?
हा, मी चांगला तिकडे जॉब होता मला, कॉर्पोरेट, हा पंचवीस तीस हजार नोकरी होती मला तिकडे चांगली.
किती पगार किती पगार आता आता काय करतो?
आता मी काय करतो, आता मी आज आता दोन तीन महिन्यापूर्वी लग्न झाले. हा, आता पण मी तिकडे कामाला आहे, मला ते म्हणायचं नाही.
बेकार आहे.
हा, नाही नाही कामाला आहे, मला काय म्हणायचं आहे कामाला आहे, पण माझी आता इथं माझे आडी वडील आजारी होते म्हणून मी आलतो गावी. तो माझा घरगुती फॅमिली मॅटर आहे. मी गावी आलो, आता परत मी परत जाणार आहे डबल मुंबईला. आता इलेक्शनचा पिरियड आहे, चिचणी मायगाची यात्रा आहे आपली, यात्रेनिमित्त हा यात्रेला नाही मी जाणार, यात्रेला जाणार नाही.
यात्रेला जाणार आहे यात्रेला
माझं म्हणण्याचं तात्पर्य काय आहे साहेब की सगळ्या गोष्टी ठीक आहे, ठीक आहेत, पण आता माझ्या काही लोक बोलतील, मी तुमच्या चॅनलला ब्लेड दिल्यावर की बाबा हा साहेबाचा होता तो आता कसं झाला, इकडे गेला. मला काय म्हणायचं आहे, नेता गेला की राजकारण आणि कार्यकर्ता गेला की गद्दार, ही व्याख्या असू शकत नाही ना राजकारणाची. हा, ताईंना का बरं निवडून द्यायचं नाही मला तुम्ही सांगा ना. आज त्यांनी जिथं आमच्या गावात माहित होत्या नाही तर निंबोडी जिल्हा परिषद कुठे माहित होत्या, त्या कुटुंबांना तर सांत्वनपरी त्यांनी भेटी दिल्यात, त्यांनी वेळोवेळी त्यांची मदत केल्या, काय असू द्या. फर्स्ट लेडीजना ट्रिप काढली, तुम्ही त्या ट्रिपची पहिली कार्यकर्त्यांनी, साहेबांनी नाही पण साहेबांच्या कार्यकर्त्यांनी कोणीतरी हे केलं की विटंबना केली की बाबा ट्रिप काढून कुठे राजकारण होत असतंय का, मग त्यांचीच कॉपी करून यांनी कशी काय ट्रिप काढली? आमच्या लेडीज कुठे ट्रिप कुठे जाऊन आल्या, मी तुम्हाला काय सांगू? हा, आ? मा- मला साहेबांपर्यंत पोचायचं आहे तर पोचण्यापर्यंत पोचू देत नाहीत कोणतरी लोक आमच्या गावातले. का तर खदली खतखत, खरी खतखत सांगेल बाळेवाडीतले हा माणूस. हा, बाळेवाडी खरं राजकारण सांगेल. हा, आज निष्ठावंताला आवडलं जाते. प्रस्थापितांना जे साहेबांना एकेरी भाषेत उल्लेख करत होते लोक, ते आज लोक साहेबांच्या जवळ आहेत. पण माझ्यासारखा तळागाळातला निष्ठावंत कार्यकर्ता दुरावला गेला. का दुरावला गेला याची जाच केली पाहिजे का साहेबांनी? हा, मला काय म्हणायचं आहे, मी कर्मचाऱ्याचा मुलगा आहे ना एका, पण तो कर्मचारी जेव्हा गावात इथं बूथ लावायला साहेबाला या दोन हजार नऊ साली गावात कोण साहेबाच्या विरोध होते, तेव्हा माझे वडील स्वतः साहेबाला बूथ लावून पुढे होते चिठ्ठ्या काढायला. तेव्हापासून आम्ही एकनिष्ठ आहे त्यांच्याशी. आम्हाला किती खटकत असेल. हे ऋषी जेसीबी बंद कर जरा. मला सांगायचं तत्पर एवढंच आहे, बाकी मला काय बोलायचं नाही. आणि माझ्या भावना मी कोणाचं मन दुखायला असेल तर मी क्षमस्व माफी मागतो, पण मला कोणाला बदनाम करायचं नाही किंवा मला कोणाला काहीतरी कुणाकडे जाऊन कुणासाठी तर काहीतरी करायचं नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, निंबोडी जिल्हा परिषद गटातल्या सर्व व्यक्तींना माझं सांगणं एवढंच आहे, तुम्ही शहानिशा करा, कामाची शहानिशा करा, कुठल्या पक्षाचा आहे बघू नका, कुठल्या नेत्याचा आहे बघू नका, कामाची शहानिशा करा. एक डीपी माझं पत्र तुम्हाला दाखवू शकतो मी, साहेबांनी पत्र दिले ते डीपी अजून आले नाही. आमच्या जाहीरनाम्यात होतं, आम्ही साहेबांच्या पार्टीत होतो, जाहीरनाम्यात ते डीपी आले नाही. पण एका डीपी साठी एखाद्याला फोन लावला, मी नाही लावला, माझ्या दुसऱ्या माणसाने, एका चुलत भावाने लावला, तर ते डीपी लगेच त्या पक्षातल्या माणसाकडे आले, म्हणजे सध्याच्या शिवसेनेच्या माणसाकडे, तानाजीराव पटणकर आले. मी मी म्हणतो समाज व्यक्ती दोष म्हणून का आपण कितीपर्यंत कधीपर्यंत राजकारण करायचं, कधीपर्यंत कोणाला जायचं? जो काम करतोय आपण त्या मागे उभं राहिलं पाहिजे. आज पाणी आहे, पण आम्हाला लाईटचा प्रॉब्लेम होता, लाईटचा प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केला, सगळ्या प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. पुढच्या काळात सुद्धा आम्ही साहेबांना का सोडलं नाही? तुम्ही म्हणताल आम्ही साहेबांना सोडलं, साहेबांना कधी सोडणार नाही आम्ही. साहेब आमचे दैवत होते, काल पण होते, आज पण आहेत, उद्या पण राहतील समाजाचे. पण माझं म्हणणं काय एवढंच आहे की साहेबांनी तळागाळापर्यंत संपर्क ठेवावा.